झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास पाटील अडचणीत सापडण्याची शक्यता आहे, कारण त्यांनी निवृत्तीआधी शेवटच्या पाच दिवसात साडेचारशे फाईल्सवर सह्या केल्याचा आरोप होतोय. विश्वास पाटलांनी सह्या केलेल्या साडेचारशे फाईल्सपैकी दोनशे files प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ताब्यात घेऊन तपासणी सुरू केली आहे. याबाबतची चौकशी करावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते Anil Galgali केली आहे. चटई क्षेत्रफळ विक्रीच्या वर्षभरात बाराशे फायली निकालात काढण्याचा साधारणतः वेग असतो, परंतु आतापर्यंतचा विक्रम मोडीत काढत पाटील यांनी केवळ पाच दिवसात साडेचारशे फाईल हातावेगळ्या केल्याचं कळतंय. त्यामुळे या सर्व प्रकरणात मोठी आर्थिक उलाढाल झाली असल्याचा आरोप होतोय. दरम्यान या प्रकरणी विश्वास पाटील यांची प्रतिक्रिया प्रतीक्षेत आहे.
झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे प्रमुख असलेले विश्वास पाटील हे आणि ह्यांनी आपल्या सेवानिवृत्तीच्या पाच दिवसाच्या अगोदर जवळपास साडेचारशे फाईलवरती सह्या केल्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या फायलींना मंजूर देण्याचं काम केलं. त्या संपूर्ण व्यवहारामध्ये झालेला गोंधळ आणि झालेला भ्रष्टाचार याबाबत आम्ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अँटी करप्शन ब्युरोला तक्रार केलेली आहे. या संपूर्ण फाईल प्रकरणाची चौकशी करण्यात यावी, ज्या फायली चुकीच्या पद्धतीने त्यांनी मंजूर केलेल्या आहेत त्याला स्थगिती देण्यात यावी आणि झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी करण्यात यावी.